नमस्कार मित्रांनो, मी mk karale. मित्रांनो, कोणतंही न्यूज चॅनल बघा, त्यावरती एकच प्रकारच्या न्यूज चालू आहेत. कोण कोणत्या पक्षात आलं, कोण कोणत्या पक्षात गेलं, कोणाकडे किती नगरसेवक आहेत, कोणाकडे किती ग्रामपंचायत आहेत, ते सगळं असंच चालू आहे. तर मलाही माहिती आहे येणारा काळ हा निवडणुकीचा आहे, तर अशा सगळ्या या काही बातम्या आहेत त्या समोर येणारच. पण सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी एवढं विसरू नये की येणारा काळ हा मराठवाड्यासाठी जो दुष्काळ आहे या दुष्काळाचा आहे. कारण की उन्हाळ्यामध्ये जो काही एक भयान असं एक परिस्थिती निर्माण होते महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये, ते खरंच खूप मोठं संकट आहे मराठवाड्यात दुष्काळाचं. तर यावरती सुद्धा उपाययोजना काय केल्या पाहिजेत किंवा काय करता येतील याच्या सुद्धा याचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि या या सगळ्या गोष्टींच्या सुद्धा न्यूज आल्या पाहिजेत. जसं की काही महिन्यापूर्वी किंवा वर्षाचा एक कालावधी धरा तुम्ही, नदीजोड प्रकल्प तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नदीजोड प्रकल्प ज्या काही न्यूज यायच्या किंवा नदीजोड प्रकल्प होणार, तर नदीजोड प्रकल्प कुठ कुठं कुठं चालू आहे किंवा कोणत्या क्षेत्रात चालू आहे याबद्दल काही माहिती समोर येत नाही. बरं, कुठं जर कोणाकडे माहिती असेल तर त्यांनी ती माहिती समोर आणली पाहिजे. कारण की हे सगळे एक समाधानकारक वातावरण तयार होतं, एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं की दुष्काळा दुष्काळ संपवण्यासाठी किंवा दुष्काळाला थांबवण्यासाठी या सगळ्या उपाययोजना चालू आहेत किंवा सर्व सामाजिक किंवा राजकीय या सगळ्या नेते सगळ्या मंडळींनी या ठिकाणी उपाययोजना काय करता येतील या सगळ्या गोष्टींवरती विचार केला पाहिजे आणि या सगळ्या प्रकारच्या एक चांगल्या न्यूज आपल्या समोर आल्या पाहिजेत. फक्त हे टीकाच करत राहतात, हे यांच्यावरती टीका करतात, ते त्यांच्यावरती टीका करतात. कोण म्हणतं तुमचा पक्ष संपू, कोण म्हणतं अमुक करू तमुक करू. संपवायचाच जर असेल तर मराठवाड्यातला दुष्काळ संपवा, जेणेकरून जो मराठवाडा आहे हा सुजलाम सुफलाम मराठवाडा होईल. कारण की मराठवाड्यातला जो दुष्काळ आहे या दुष्काळा दुष्काळात गोरगरीब शेतकऱ्यापासून तर त्याच्या पार जनावरापर्यंत या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतो. तर दुष्काळ संपवणं किंवा दुष्काळावरती उपाययोजना करणं हे खरंच खूप या काळाची गरज आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच हेतू होता की ज्या प्रकारच्या राजकीय क्षेत्रातल्या न्यूज येतात त्याचबरोबर दुष्काळावरती उपाययोजना करणाऱ्या सुद्धा न्यूज आल्या पाहिजेत. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्यामध्ये बऱ्याच प्रमाणात म्हणजे या दुष्काळामुळं शेतकरी आत्महत्या सुद्धा करतात आणि या सगळ्या गोष्टीचा या सगळ्या गोष्टींना आळा बसवण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी मराठवाड्यातील दुष्काळाची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बदलणं गरजेचं आहे.
आणि यावरती राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी चांगल्यातल्या चांगल्या उपाययोजना केल्या पाहिजेत, चांगल्यातले चांगले प्रकल्प आले पाहिजेत जे मराठवाड्याला सुजलाम सुफलाम करतील. एवढंच बोलायचं होतं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.